जय हरी रामकृष्ण हरी. हाय हॅलो नमस्कार, मी गौरी घाणे. आज आमच्या नवीन घराची वास्तुशांती आणि गृहप्रवेश आहे. तर तुम्हाला दाखवते आमचं नवीन घर. पूजा तर चालू झाले, खूप गडबड होती त्यामुळे काय व्हिडिओ वगैरे नीट काढता नाही आले. तुम्हाला दाखवते मी, चला मग. हे बघा, रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच बिल्डिंग आहे आमची. हे नवीन घर, हे बेडरूम आहे. तुम्हाला पूजा चालली आहे ते दाखवते. हे आमचं किचन आहे.
शांतो भव सुखितो भव वरदो भव.
कलशाय नमः सर्वोपचारार्थे गंधाग्रपुष्पं समर्पयामि. शंखाचं स्मरण करायचं. शंखाय नमः सर्वोपचारार्थे नमस्कारां समर्पयामि.
आगमान्तु देवानां गमना सरस्वता पूर्वे घंटा
आगान्तु देवानां गमनार्थं पूर्वे घंटावर्धदेवतावाहनं.
मम्मी पप्पा पूजेला बसले.
चंडिकादेव्यै नमः.
चंडिकादेव्यै नमः सर्वोपचारार्थे गंधाग्रपुष्पं समर्पयामि.
तो दीप ब्रह्मरूप दीपा देऊन ठेवा.
टेकवा, इथे टेकवा, इथे. नागानद्यौर्यश्रीविष्णुदाय प्रमाणित पुण्याः परत मागं
दीर्घमायुरस्ति दीपबन्धो प्रबन्धो
तेनाय प्रमाण पुण्यान् दीर्घमायुरस्तु.
दीर्घमायुरस्तु.
जय झालं.
देहि हव्यवाहन प्रमादात् कुरुमदान् सर्व पंचवेदासरेष्यद मरणाद विषमुण वै यानि तेषां शिष्याणां कृष्णान सुवर्ण ब्रह्म अग्नि नारायण नमः. अग्निकरण्डकाय नमः. सत्ये नमः. नमस्कारान् समर्पयामि, नमस्करोमि. तो जरासं ओतू केलं की बंद करा आणि मग चहा ठेवा छानपैकी. हा, आलं वगैरे काही घालू नका. सगळ्यांना चहा द्या.
हा हाऊस असेल ती जवळ उभे राहा चिटकून. त्यांच्या दोघांच्या पायाच्या अंगठ्यावरती दूध घाला, मग पाणी घाला. अं, हे आपलं झाडूवाले कुठे? या एक सुवासिनी झाडू घेऊन पुढे. हा बस. हे बघा, देवाला हळदी कुंकू घालायचं, कलशाला हळदी कुंकू घालायचं, ह्यांना हळदी कुंकू लावायचं, त्यांना कुंकू लावायचं. जरा हवा येते हा बाहेर.
दूधसागर कुठे आलं होतं?
ते बंद कर रे, कूलर बंद कर.
देऊ का? तुम्ही लावा, तुम्ही लावा, मी धरतो.
ही खाली वाकरून ताईट होऊन गेली पार. ताठून गेली आहे ती, जाऊ दे. असं काय फक्त ताईट उभी राहिली.
थांब थोडं इकडे या, आता मागे या. बस आता इकडे या.
व्हायच्या.
उजवा पाय आतमध्ये ठेवून आतमध्ये यायचं आणि ह्याला पाय पुसा हा का, ओले आहेत तुमचे पाय. हा ताई, तुम्ही आधी आतमध्ये या, इकडने या, मधून नका येऊ, इकडून या.
हे बघा, नामस्मिन् रमणीयामरमणीं विहन्तुं व्याक्रोशि विदधति एके धर्दियः किमिह किं कायस्त्रिरूपाय त्रिभुवनं किमाधारो धाता त्रिजिह्वादान इति च अतर्केश्वर्ये त्वयि ददियः कुतर्कोऽयं कांशिन्. तुम्ही चला इकडे, तुम्ही या झाडात ते हे बघा, हे पाकळ्या झाडा बाजूला करा. हे बघा, बाजूला करायचे फक्त, पुढे जायचं नाही कचरा. हे बघा, असं नुसतं बाजूला करा, असं करा बाजूला फक्त. तव ब्रह्मं किं वा कपिसुरगुरोर्विस्मयपदं मम त्वेतां वाणीं गुणगतर्मण्येन भवता पुनामीत्यर्थेऽस्मिन् परमतनबद्धवदता तवैश्वर्यत्तज्जगद्वृक्षात् प्रलयकृत् त्रैवस्तु व्यस्तं त्रिजगन्नाथ त्रिषु अभव्यानामस्मिन् मरदर्णीयामरणिं विहन्तुं व्याक्रोशि विदधेके जडदियः किमिह किं कायस्त्रिवाय त्रिभुवनं किमाधारो धाता त्रिजिह्वादान इति च अतर्केश्वर्ये त्वय्यनवदस्थो ददियः कुतर्कोऽयं कांश्यन मुखरे यदि मोहाय जगतः. थांबा थांबा, त्यांना येऊन देत. या इकडे, तुम्ही तिकडे जा देवघराकडे, तिथे झाडू ठेवून द्या बाजूला देवाच्या तिथे लक्ष्मी. तुम्ही पण चला, हे बाहेर चला, तिथे त्या गुरुजींकडे देऊन टाका. तुम्ही पण तो कलश त्या गुरुजींकडे द्या, ते देव तिकडे देवघरात ठेवा, ठेवून द्या, तसंच परत ठेवलीत तरी चालेल.
या.
तुम्ही चला आतमध्ये फिरून या सगळेजण. गुरुजी कलश घ्या.
मी पुढे कुठे लागत
तिथेच घरात ठेवा सगळं, आता धान्य सगळं घरात ठेवा.
ठीक आहे, आता तुम्ही प्रसाद बनवला का बाहेर चाल.
नमो नमः पर्जन्याय नमो नमः जयन्ताय नमो नमः पुरुषायुधाय नमो नमः सूर्याय नमो नमः सत्याय नमो नमः वृषाय नमो नमः आकाशाय नमो नमः वायवे नमो नमः पूष्णे नमो नमः वितथाय नमो नमः गृहक्षताय नमो नमः यमाय नमो नमः गंधर्वाय नमो नमः.
घ्या. बरोबर. टाकू सुरू टाकता टाकता टाका. धरून ठेवा. हा, याच्यात तूप घातलं की आता मी कसं पुढे चोचीने तूप सोडलं, वाकडं करायचं नाही. हा, पुढे काय करायचं,
थोडस तिरकं धरून ठेवा.
बारीक धार सोडा.
भव शर्वो रुद्र पशुपतो ग्रहस्वभाव सदा भीमेशानाविर्विहाशविरः
सर्वो रुद्र पशुपते नमः. अदा भीमेशान विधानाभिविदा
नमो नेदिष्ठाय प्रियतमिष्ठाय नमो. ताई तिकडनं फोटो काढायचा जो तिकडे पलीकडे. बस बस बस. आता हे पंचगव्य ते सगळं टाकण्यात टाका. सगळं वाटीवर होता त्याच्यात होता सगळं ते.
अपवित्र पवित्र वा सर्वावस्थांगतो विवाह ईश्वरे पुंडरीकाक्षं बाह्याभ्यंतर.
सर्वावतांग विहाय स्मरे बाह्याभ्यंतर.
हा?
नंतर हो, आत्ताच आत्ता दाखवायचा.
हा, नंतर टाकाय कधी दाखवायचं?
नंतर सगळं झालं का जेवण तुमचं?
काय
थोडं आली की माझी.
तिथे दही भाताचा नैवेद्य दाखवायचा.
हो तिथे दही भाताचं एक्सपिरियन्स वाढवतोय वयस्कर.
चोळा ते हाताला, हाताला हाताला हात चोळा व्यवस्थित. हा, या इकडे. हे बघा, हे इकडे बघा, असे असे व्यवस्थित वेगवेगळे आले पाहिजे बोट. आलं का लक्षात? बघितलं का मी?
तिकडे बघ.
हे बघितलं का? असं आलं पाहिजे. हा, आणि टेकवा तिच्याकडे बघा, म्हणजे ती फोटो काढेल किंवा काय व्हिडिओ काढेल ते ते का तिच्याकडे बघा, स्माईल द्या तिला व्यवस्थित.
हा
हा तिकडे.
या इकडे
चला पुढे, भरपूर जागी लावायचं मग
चालेल ना भिंतीवर लावून जाऊ ताई?
लावतो.
हा हा चालेल.
चालेल.
हे बघा, एक इथे आपल्याला जे- जिथे आपण वास्तुपुरुष हे करतो ना, पहिले आपण किचन ओट्याला लावतो. या तोपर्यंत गुरुजी उठतील तिकडून. या बघू, या किचन ओट्याला लावायचं वरच्यावर. लावा त्याला समोर असं व्यवस्थित.
मध्ये लाव ग चांगला.
बघा इथून. नाही आता राहू दे, काय हरकत नाही, कुठेतरी लावायची. हा
हा
या इकडे. ए, बाळा इकडे ये.
हा.
एक इथे हात आला पाहिजे आणि एक इथे आला पाहिजे. हा, घ्या व्यवस्थित. आहे भरपूर आहे आपल्याकडे. फोटो काढा आणि लेकीकडे बघा. हा, पहिले हात टेकवून घ्या व्यवस्थित. हा झाला, या.
कुळातला आहे म्हणून त्याचं देवाऱ्यात पूजन नाही, म्हणून त्याचं जमिनीमध्ये पूजन, ते उलट करून पूजन आहे. आलं लक्षात?
पाठीवर त्याचा सगळा भार असतो ना म्हणून.
हे बघा, हे त्याला उलटी प्रतिमा ही ठेवलेली आहे, बरोबर आहे. आता हे काय जे
नाही, आमची प्रसाद बनवते, ब्लॉग बनवणार आहे ना.
गीझर बंद ठेवलं आता. चल लवकर.
पाणी आम्ही पाणी पाहिजे ना.
आई तांबे आण गं तिथं. पायावर टाक त्यांच्या. हे सॉक्स काढायला.
खुर्ची घे ना बाबा, बाबा बाबांना बसेल तिथं.
ते म्हणजे तिकडून येणार निघाले.
वेळ काढल्याशिवाय.
आई
घे.
हम्म, ते बघ.
ठेवते.